नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण मानसिक क्षमता चाचणी पाचवी नवोदय यासाठी दुसरं जे प्रकरण आहे जुळणारी आकृती म्हणजेच तंतोतंत किंवा हुबेहूब आकृती हा प्रकार पाहत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक ते चारपर्यंतच्या आकृत्या पाहिलेल्या आहेत. आज आपण चार एक ते चार व्हिडिओ तयार केलेले आहेत. आज आपण एक ते वीसच्या आकृत्या पाहिलेल्या आहेत. आज आपण काय करूया, त्याच्या पुढच्या आकृत्या पाहणार आहोत. तर बघा, एकविसाव्या नंबरची आकृती पहा, आपल्यासमोर दिसते. प्रश्नाकृती क्रमांक एकवीस पहा. बघा, इथं तुम्हाला ही प्रश्नाकृती आहे आणि या चार उत्तर आकृत्यातून एक जुळणारी म्हणजे जशाच तशी आकृती असणारी आकृती निवडायची आहे. बघा, पहिला पर्याय बघितला तर खाली एक बाण आणि दोन्ही बाण खाली आहेत, मग हे प पर्याय वगळायला हरकत नाही. बघा, दुसरा पर्याय येऊ शकतो उत्तर, खाली एक बाण आहे, वर एक बाण आहे. आपल्याला जशी प्रश्न आकृती आहे ही तशी. <coughs> त्यानंतर पण याच्यामध्ये हे दिसतंय तुम्हाला, हे वर्तुळ जे आहे हे गोरं वर्तुळ झालेलं आहे. आपल्या प्रश्नाकृतीत वर्तुळ कसं आहे, काळा आहे, त्यामुळं हा पर्याय बी हा पर्याय येणार नाही. त्यानंतर सी पहा, सीमध्ये काय बाणं सगळे बरोबर दिसतात, पण बारकाईनं पाहायचं आहे आपल्याला. तर सीमध्ये मधला जो गोल आहे हा गोल दिसतोय तुम्हाला, हा गोल काही तेवढा व्यवस्थित वाटत नाही, म्हणजे प्रश्न आकृतीसारखा आपल्या नाही, त्यामुळे पर्याय सी हे उत्तर येणार नाही. अर्थात उत्तर याचं काय येईल मग, तर उत्तर डी यायला पाहिजे. बघा, सगळं पाहायचं आपण बारकाईनं. निरीक्षण करणे, निरीक्षण म्हणजे बारकाईने पाहणे, इथं महत्त्वाचं आहे. तर बघा, दोन बाण दिसतात इथं, ते दोन बाण आहेत, हे दोन बाण पण आहेत इथं, आणि खालतून वरती दोन बाण दिसतात, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय, डी आहे. चला बावीसावा प्रश्न पाहूयात त्यानंतरचा. बघा, बावीसावा प्रश्न तुमच्यासमोर आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. दोन हजार तेवीसच्या नवोदयच्या परीक्षेमध्ये पाचवीच्या आलेला प्रश्न, प्रश्न क्रमांक बावीस पहा. बघा किती सोपा आहे. पहिलाच पर्याय जशाला तसा वाटतो, दुसरा चूकच येणार, तिसरा पण वेगळाच आहे, चौथा पण येणार नाही. अशा पद्धतीने याचं उत्तर काय येईल, बावीसचं उत्तर ए, पर्याय ए हा परीक्षेमध्ये आपण व्यवस्थित गोल करणार आहोत हे लक्षात ठेवा. त्यानंतरचा प्रश्न पहा, तेविसावा. बघा, फक्त पाहायचं आहे आपल्याला, व्यवस्थित पाहायचं आहे, हे महत्त्वाचं आहे इथं. प्रश्न क्रमांक बघा किती दिसतंय, तेवीस. बघा, तेविसावा प्रश्न पाहतोय आपण. त्याच्यामध्ये तुम्हाला लगेच उत्तर शोधायचं आहे. बघा दोन वर्तुळ दिसतात, इथं दोन वर्तुळ नाहीत, पर्याय कट. एक काहीतरी मनात धरायचं पक्कं आणि त्या दृष्टीनं पाहायचं. बघा दुसरा प्रश्न बघा, वर्तुळ दिसतात, इथं अधिक अधिक आहेत, वर्तुळ आहेत, येऊ शकतो उत्तर, पण मी आताच म्हणणार नाही बी उत्तर येईल. चला सी पाहूया, सीमध्ये काय चूक आहे ते पाहूया. दोन वर्तुळ आहेत, अधिकचे चिन्ह आहेत आणि खाली पण वर्तुळ आहेत. सी पण मला बरोबर वाटतंय. मग बी आणि सीमध्ये सीमध्ये काय चूक आहे काळजीपूर्वक पाहायचं आपण. बघा दोन वर्तुळ आहेत, हा भाग सी उत्तर वाटतंय, मग बीमध्ये काहीतरी चूक असलं पाहिजे. बघा हां, ही रेष पहा आणि ही प्रश्नाकृतीची ही रेष पहा. ही रेष इकडं आहे आणि प्रश्नाकृतीत ही रेष इकडं आहे, बी उत्तर येणार नाही. बघा किती बारीक पाहणं महत्त्वाचं आहे. मग आता डीमध्ये पण काहीतरी चूक पाहिजे, मग आपल्याला सी उत्तर म्हणता येईल. दोन वर्तुळ आहेत, अधिकचे चिन्ह आहेत, या रेषा, पण हे जो भाग आहे हा त्रिकोणाचा, बघा आपण पाहूयात, हा भाग आणि हा भाग याच्यात फरक आहे. मग उत्तर काय येईल? सी. सी या प्रश्नाला पर्यायाला आपल्याला गोल करावं लागणार आहे. प्रश्न क्रमांक चोवीस दिसतोय तुम्हाला, कसं पाहायचं हे बारकाईनं मी कसं सांगतो त्याकडे लक्ष द्या. बघा त्यानंतरचा प्रश्न आपण पाहतोय चोवीस नंबरचा. बघा प्रश्न आकृती, हम्म बघा प्रश्न आकृती, चिन्ह पहा, याच्यामध्ये वर्तुळात उभी रेष झाली, पर्याय कट येईल, वगळला जाईल, हे की नाही. आणि खालच्या पण याच्यात बदल झाला आहे, याच्यात पण गुणाकार आज आपल्याकडे अधिक आहे गुणाकार झाला आहे. याच्यामध्ये दोन रेषा आल्यात बघा, इथं इथं तीन रेषा आल्यास म्हणजे हा पर्याय डेफिनेटली वगळल्या जाईल. दुसरा तिसरा पर्याय पाहूया, सी. सीमध्ये पहा बरोबर आहे वरचं चिन्ह, हे पण बरोबर आहे, हे पण बरोबर आहे, गुणाकार पण बरोबर आहे, बेरीज पण बरोबर आहे. सी उत्तर कधी म्हणाल पण डी पाहितल्या नंतर, एखाद्या वेळेस आपलं चुकू शकतो. चला डी पाहूया. डीमध्ये काय झालं बघा, आडवी रेष, हां इथं बघा हे चुकलं आहे डीमध्ये, म्हणून आपलं उत्तर काय येईल? सी हे बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतरचा पंचवीसावा प्रश्न बघा, तुमच्यासमोर आहे पंचवीस नंबरचा प्रश्न. बघा अतिशय सोपा, डॉटच मोजायचं काम आहे. इथं दोन, इथं तीन आहेत, इथं चार पाहिजे होते. ही प्रश्न आकृती तर बरोबरच असणार आहे. इथं किती पाहिजे होते? चार पाहिजे होते, पण झालेत किती? तीन, म्हणून हे कटला. इथं तीन झालेत, इथं दोन, हे पण कटला, वगळला. आता याच्यात चार झालेत. बघूयात डी, इथं दोन बरोबर आहेत, हे बघा दोन, इथं चार, इथं चार. ही प्रश्न आकृती पहा, हे उत्तर आकृती आहे.
इथं तीन, इथं तीन, अगदी बरोबर डी पर्याय येतो, म्हणजे सी पर्याय कटतो. उत्तर काय मिळालं आपल्याला? डी. त्यानंतरचा प्रश्न सव्वीसावा बघा, सव्वीस नंबरचा प्रश्न, हं सव्वीस नंबरचा प्रश्न आहे आपल्यासमोर. फुल आहे एक, काळजीपूर्वक रेषा पाहिजेत. इथं तीन रेषा आहेत आपल्या प्रश्नाकृतीत, इथं जास्त झाल्यात, इथं बरोबर आहेत, इथं बरोबर आहेत, इथं बरोबर, पण इथं जास्त झाल्यामुळं हा पर्याय कटतो. बरं, प्रश्नाकृतीसारखी ही तर वाटतच नाही, हे फुलाची पाकळ्या ज्या बघा त्या वेगवेगळ्या आहेत, म्हणजे बी पण येणार नाही. सीमध्ये काय झाले पहा, इथं तीन आलेत, इथं सीमध्ये काय झाले बघा, सी येऊ शकते. डीमध्ये काय चुकले पहा, हे भाग वरचा चुकला आहे, म्हणजे बरोबर उत्तर सी येणार आहे. सी या पर्यायाला आपल्याला नवोदयच्या परीक्षेमध्ये गोल करायचं आहे. सत्तावीसवा प्रश्न पाहूयात आता, अतिशय सोपा प्रश्न आहे सत्तावीसवा. बघा, वर्तुळ आणि ह्या तीन रेषा बघा, इथंच पहिलाच पर्याय मला बरोबर वाटतो, तरी मी बी पण पर्याय पाहणार, पहिला वाटतो बरोबर. बघूया बीमध्ये काय चुकलं आहे. तर बीमध्ये हे वर्तुळ खाली आलेत, आपले वर्तुळ वरती आहेत प्रश्नाकृतीत, बी वगळला. सी तर वेगळाच आहे, इकडं आकृती आल्यात अशा, आपल्याला तिरप्या रेषा अशा पाहिजे होत्या. डीमध्ये काय झाले तसंच झालं, डी तर येणारच नाही, पाहितल्या पाहितल्याच आपल्याला उत्तर कळते, तरी पण बारकाईनं पाहणं, कारण एक एक मार्क आपल्याला नवोदयासाठी महत्त्वाचा असल्यामुळं व्यवस्थित पाहणं महत्त्वाचं आहे. त्यानंतरचा प्रश्न अठ्ठावीसावा पहा, तुमच्यासमोर आहे, दिसतंय अठ्ठावीसावा प्रश्न. प्रश्नाकृती पहा, बघा हे त्रिकोण झालेला आहे असा, की नाही, असा त्रिकोण डबल रेषेचा. पहिला पर्याय दिसत नाही, कटला. दुसऱ्या पर्यायात दिसतो. डीमध्ये तर वेगळंच आहे बघा, डी ही तर येणारच नाही, आहे की नाही. मग सी का चूक आहे बघू, सीमध्ये ह्या ह्या रेषा जास्तीच्या झाल्यात, आहे की नाही, मग सी पण कटला. उत्तर काय येईल बघा, अतिशय सोपा, हे गुणाकार, हे गुणाकार, हे गुणाकार आहेत, म्हणजे उत्तर काय येईल बी. त्यानंतरचा प्रश्न पाहूया आपण, एकोणतीसावा. एकोणतीसावी प्रश्नाकृती आपल्यासमोर आहे. पहा, प्रश्नाकृती ही पाहायची, यस उलटं झाले, वगळला जाईल हा प्रश्न. ए येणार नाही उत्तर. बी पहा, बीमध्ये थोडं थोडं बरं वाटतंय, पण इथं गोरा रंग आला आहे, आपल्याकडे काळा रंग आहे, काळा रंग नाही म्हणून उत्तर कट. यस आले, पण यसची ही रेष जी आहे अशी तिरपी झाली, आपल्याला कशी पाहिजे, अशी पाहिजे होती ही, इथं यसची दिसते तशी. त्यानंतर डी यायला पाहिजे. आता बघूया डी येतं का. बघा सगळंच बरोबर आहे डीमध्ये. वरचं बा बाणवरती आहे, यस बरोबर आहे, काळा रंग पण आहे, खाली गोळा रंग पण आहे. अशा पद्धतीनं उत्तर काय येईल मग डी. डी हे उत्तर येईल. अतिशय सोपा प्रकार आहे, पण सोपं सोपं म्हणत असताना सरावाला महत्त्व आहे. आपल्याला पुन्हा पुन्हा आकृत्या पाहायच्यात, समजून घ्यायच्यात. आकृत्या समजून घेणं महत्त्वाचं आहे. चला त्यानंतरचा प्रश्न तिसावा पाहूया. बघा चौकोन, त्रिकोण, वर्तुळ आणि बाण. चौकोन, त्रिकोण, वर्तुळ, फक्त बाण चुकला आहे, मग हा पर्याय येणार नाही. बघा त्याच्यात काय बरोबर आहे, याच्यात काळं वर्तुळ दिसत नाही, प्रश्न आकृतीत काळं वर्तुळ आहे. <clears throat> सीमध्ये बघा बाणवरती आहे, बरोबर आहे, चौकोन आहे, त्रिकोण आहे, काळं वर्तुळ आहे. मग डीमध्ये काहीतरी चुकलं आहे का? त्रिकोण बघा, हां त्रिकोण आणि बाण याच्यामध्ये आलटापलट झाली, उत्तर सी. त्यानंतरचा प्रश्न पाहूया आपण, एकतीसावा प्रश्न बघा. बघा ही आकृती इथं, याच्यामुळं हे हा पर्याय कटतो, वगळल्या जाईल हा पर्याय, कारण कसं आहे अर्धवर्तुळ रिकामं पाहिजे होतं, इथं आहे तसं. तरी पण डीमध्ये काय चूक आहे पाहू. डीमध्ये तिरप्या रेषा आहेत. आपल्या प्रश्नाकृतीत रेषा कशा आहेत बघा, प्रश्नाकृतीत रेषा अशा सरळ आहेत, आहे की नाही. आणि सीमध्ये काय झालं तर तिरप्या झाल्यात ह्या इथं. डीमध्ये खाली आले, वरी पाहिजे होत्या. डी कटला, सी कटला, उत्तर बी येईल. त्यानंतरचा प्रश्न पाहूया आपण बत्तीसावा. बघा बत्तीसावा प्रश्न काळजीपूर्वक पाहायचा आहे. प्रश्न आकृती अगोदर पाहून घेऊन या. पहा प्रश्न आकृती बघा, वाय ही रेष, ही रेष बरोबर आहे, ही रेष बरोबर आहे, खाली वरती पर्याय एक बरोबर वाटतो, पण बी का चूक आहे हे पाहू आपण. हां ही रेष बघा कशी आहे बीमध्ये, ही बघा, बाकी सगळं चूक आहे, बरोबर आहे, पण बीमध्ये एवढी रेष चुकलेली, त्याच्यामुळं बी उत्तर येणार नाही. सीमध्ये काय चूक आहे, हे डब्ल्यू झालं इथं, विनाकारण जास्तीचं इथं जास्त आलं ते, आपल्या प्रश्नाकृतीत तसं काही नाही. बघा त्यानंतर डी का चूक आहे, डीमध्ये पण ते डब्ल्यू झाले जास्तीचं, आहे की नाही, डब्ल्यूसारखा कलर दिसतोय कशामध्ये, डीमध्ये, म्हणून डी चुकलं. मग उत्तर काय येईल, पर्याय एक बघा सगळं बरोबर आहे का. हां इतकं बारकाईनं तुम्हाला पाहावं लागणार आहे परीक्षेमध्ये. उत्तर येईल आपल्याला गोल करायचं आहे. तेहतीस नंबरचा प्रश्न पहा. बघा इथं काळा भाग आहे, हा भाग इथं पाहिजे होता, दिसत नाही. बीमध्ये वाटते, बी बरोबरच वाटते. बघा दोन गोरे आहेत, दोन गोरे, परत छायांकित भाग दोन गोरे प्रत्येक. बी बरोबर वाटते, पण मी बी सीमध्ये काय चुके पाहिजे. तीन सलग भाग गोरे आहेत, असे प्रश्न आकृतीत कुठंच नाहीत. उलटं पण पाहायचं कधी. बघा हे तीन प्रश्न, तीन भाग गोरे आहेत, इतके गोरे भाग कुठं आहेत का? नाही. म्हणून हा प्रश्न, हा पर्याय वगळला जाईल. इथं पण तसं झालं, तीन गोरे भाग आहेत, इथं कुठंच आहेत का? इथं दोन आहेत, इथं दोन आहेत, इथं दोन आहेत, म्हणजे प्रश्न आकृतीत तसं काही नाही. डी कटला, तर बी पण कटलं, सी पण त्याच्यामुळंच कटलं, आहे की नाही. आणि बीमध्ये काय चूक झाली होती? हा रंग इथं पाहिजे होता, त्यामुळं तर काय येईल? नाही, इथं तीन रंग, ह्याच्यात पण तसंच झालं आहे, म्हणजे उत्तर बी येईल आपलं. त्यानंतरचा प्रश्न चौतीसावा पहा. बघा चौतीसावा प्रश्न दिसतोय तुम्हाला, शंकू घन आहे की नाही ज्याला म्हणता येईल तसा. बघा प्रश्नाकृती पहा, वरी चांदणी स्टार आहे, ते चौकोन काळं वर्तुळ. बघा इथं चौकोन हे कसं झालं आहे आपल्याकडं, हे असं आहे, आहे की नाही. त्याच्यामुळं हा पर्याय वगळला जाईल. हा पर्याय येऊ शकतो, पण याच्यात बारकं वर्तुळ नाही, बारका चौकोन नाही, हा जो आहे वगळल्या जाईल. सी वाटतोय उत्तर. बघा सीमध्ये सगळं दिसते, वरी हे आणि हे पण आहे, हे पण आहे. मग डीमध्ये काय चुकले? डीमध्ये एक चौकोन नाही आलेला, हे चौकोन आला असतं तर डी पण नाही, डी पण बरोबर येणारच नाही. उत्तर काय येईल मग? सी येईल, कारण डीमध्ये हे पण चुकलं आहे, यांची जागा बदललेली आहे. त्यानंतर आपण प्रश्न पाहू पस्तीसावा. बघा पस्तीसावा प्रश्न तुमच्यासमोर आहे. सोपा प्रकार आपण पाहतोय, जुळणारी आकृती तंतोतंत, हिला की हुबेहूब म्हणतो आपण. बघा पहिला हा पर्याय कटतो, कारण हे बघा गुणाकाराचं चिन्ह आणि वर्तुळ एकमेकाच्या विरुद्ध बाजूला पाहिजे होते, आहे की नाही. पर्याय बीमध्ये तसं आहे, पण बीमध्ये काय चुकलं आहे तर हे वरचा भाग पहा, हा चुकलेला दिसतोय. आपली प्रश्न आकृती पहा, हे असं आहे. सीमध्ये काय चुकलं आहे? गुणाकार आणि वर्तुळ यांच्यात आदलाबदल झाली. प्रश्नाकृती जसे आहे तसंच पाहिजे आपल्याला. प्रश्नाकृती बघा कसं आहे. मग पर्याय चार तर यायलाच पाहिजे. चारमध्ये काही चूक वाटते का? काहीच वाटत नाही चूक. उत्तर डी. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक छत्तीसवा पहा. बघा माशा आहेत, माशी दिसते आपल्याला आणि त्या माशीचे कल्ले आपल्याला बारकाईनं पाहिजेत. काय म्हणतात त्याला? कल्ले. हे बघा अर्धे खाली आहेत अर्धे वरी आहेत. पहिला पर्याय कट. दुसरा बघा बरोबर वाटतंय, अर्धे खाली आहेत हे तीन आणि वरी तीन आहेत, जसे की इथं वरी तीन आहेत, आहे की नाही.
खाली तीन आणि वरी तीन आहेत, बाकी हे बरोबर वाटते. पण सी काय चूक का चूक आहे पाहू. तर बघा सीमध्ये कल्ले कसे झालेत, सी चुकला. डीमध्ये काय झाले, दोन वरी झालेत आणि एक खाली झाला, त्याच्यामुळे डी पण येणार नाही, डी येणार नाही, सी येणार नाही आणि बी ए तर येणारच नव्हता, बी येऊन जाईल उत्तर. त्यानंतरचा प्रश्न सदोतीसावा पाहू. बघा काय दिसतंय सदोतीसमध्ये, किती सोपी सदोतीस आकृती आहे. पर्याय कोणते अगोदर वगळले जातील, सी आणि डी तर काही संबंधच वाटत नाही, हेच आपण वाटत नाही. किती सोपी होती, दोन हजार अठराच्या परीक्षेला आलेली. बारकाईनं निरीक्षणाला महत्त्व आहे या प्रकारामध्ये. त्यानंतरचा अडतीसावा प्रश्न पाहूत. <clears throat> बघा अडतीस नंबरचा प्रश्न. बघा आकृती, प्रश्न आकृती आहे. हे असं, हे असं, हे बरोबर आहे पहिले याच्यातलं, फक्त याच्यामध्ये ह्या रेषा चुकल्यात. आपल्या प्रश्नाकृतीत तिरप्या रेषा आहेत, कशा आहेत, तिरप्या अशा, ठीक आहे नाही, म्हणून ए पर्याय येणार नाही. बीमध्ये थोडंसं बघा हे वरतून आहे, हे खालती झाले, बी पण येणार नाही. सी बरोबर असू शकतो, पहा सगळंच बरोबर वाटते सीमध्ये, पण डी पाहून घेऊ, डीमध्ये काय चुकलं. हे डीमध्ये हे भाग बघा, आपल्या प्रश्नाकृतीचा हा भाग बघा, त्याच्यामुळं पर्याय डी हे येणार नाही. तर पर्याय सीमध्ये काही चूक नाही, उत्तर सी येईल. आपल्याला सी या पर्यायाला परीक्षेमध्ये रंगवायचं आहे. त्यानंतरचा एकोणीसावा प्रश्न पहा, एकोणचाळीसावा प्रश्न पहा. अतिशय सोपा प्रश्न, एकोणचाळीसवा प्रश्न आकृती दिसते तुम्हाला. बघा वरती एक आहे, इथं एक आहे, खाली दोन आहेत, दोन आलेत, एक दोन तीन. अगदी हे थोडंसं मोठं झालं याच्यामध्ये. बघा आपल्या प्रश्नाकृतीत छोटं आहे, हे येणार नाही मग उत्तर. बीमध्ये तर फारच वेगळं झालं आहे. बघा त्याच्यामध्ये अर्धवर्तुळ किंवा वर्तुळाचा चंद्रासारखा भाग ते आलाच नाही, बी कटला, वगळला. एमध्ये पहा, सीमध्ये पहा, हे दोन आहेत, सी बरोबर वाटते. आणि डीमध्ये काय चूक आहे पाहू. बघा डीमध्ये कसं गोंधळ झाला इथं जास्तीचं, मग उत्तर काय येईल, सी पर्याय अतिशय बरोबर आहे, योग्य आहे. हाच पर्याय परीक्षेमध्ये आपल्याला उत्तर म्हणून लिहावा लागणार आहे. चाळीसावा प्रश्न बघा, प्रश्न आकृती चाळीसावी काय आहे, व्ही वरी आहे, पुन्हा खाली तोंड करून झाले आणि गंध, तसं इथं नाही आहे, इथं नवीनच काहीतरी आले, इथं गंध आहे आपल्या इथं, इथं नाही, म्हणून पर्याय एक ए येणार नाही. व्ही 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 तिन्ही वरी झालेत आणि तिन्ही आपल्या आकृतीत नाहीतच. हे आहेत का प्रश्नाकृतीत? बघा परत एकदा बघा, हे बघा नाही इथं, म्हणून बी उत्तर येणार नाही. सी पहा, एक दोन तीन, वर पहा व्ही खाली गंध, तर सी हे उत्तर येऊ शकतं. बघा एक टिंब आहे, दोन तीन, एक दोन तीन. डी काय चूक आहे? डीमध्ये बघा हे जो भाग आहे वरी पाहिजे होता, एक दोन तीन पाहिजे होते, म्हणजे सी उत्तर बरोबर आहे, डी उत्तर येणार नाही. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो मानसिक क्षमता चाचणी बुद्धिमापन चा पाचवा व्हिडिओ आपण बनवत आहोत. यासाठी सट यासाठी आपण वेगळी सिरीज सुरू केलेली आहे. त्या पद्धतीनं आपण सगळे चाळीस आकृत्या पाहिलेल्या आहेत. नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण एक्केचाळीस ते साठ आकृत्या पाहणार आहोत. अभ्यास करा, मन लावून आकृत्या पहा. ट्रिक्स ज्या मी सांगत आहे कशा पद्धतीनं आपण पाहायचं आहे, उत्तरापर्यंत कसं पोहोचायचं आहे याचा विचार करा. धन्यवाद. आपण थांबूयात.